जय शिवराय. आपण या ठिकाणी आलो आहोत शिवाजीनगर पुणे या शहरामध्ये आणि पुणे शहरामध्ये पुणेकरांनी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे जे मराठा बांधव आणि बहिणी आहेत त्यांचं या ठिकाणी जोरदार स्वागत केलेलं आहे. तर आमच्या एक ताई आहेत, काय नाव आहे ताई तुमचं?
ताई गायकवाड.
मुक्ताई गायकवाड. कुठून आहात आपण?
मी मूळ साताऱ्याची आहे, पण राहते पुण्यात.
बरं, काय करता तुम्ही?
मी आर्किटेक्ट आहे, पण जरी काम काय करू पण आपल्या ह्याच्यासाठी तर कुठेही हजर आहे तयार मी यायला.
बरं ताई, तुमचं काय म्हणणं आहे, आपल्याला आरक्षण मिळायला पाहिजे किंवा नाही पाहिजे?
ज्याला चिमटा बसतोय ना त्यालाच आरक्षणाची गरज कळती. तुम्ही मुंबईपर्यंत बोलवा, आम्ही दिल्लीपर्यंत तुमच्या मागे येऊ चालत. जर तुम्ही नाही आम्हाला दिलं तिथपर्यंत तर सगळं सोसलंय, सगळं भोगलंय, आता वेळ आमची आहे ना, आता गप बसणार नाही. तुम्ही किती अडवायचा प्रयत्न करा आम्हाला,
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ताईचं म्हणणं एवढंच आहे की मराठा आरक्षणाचा लढा जर तुम्ही मुंबईपर्यंत संपवला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही दिल्लीपर्यंत सुद्धा या ठिकाणी यायला तयार आहोत.
नाही तर दिल्लीपर्यंत
म्हणजे आमच्या ताई आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी हा लढा आमच्या सोबत तर त्या मुंबईला येतच आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे गरज पडली तर आम्ही या ठिकाणी दिल्लीवरती सुद्धा यायला तयार आहोत, परंतु मराठा आरक्षण घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
मागे हटणार नाही.
एक मराठा अभी नहीं तो कभी नहीं.
चलो मुंबई, आपल्याला मुंबईलाच जायचंय आणि या ठिकाणी मुंबई झालंय.